ओम नमो जियाद्याय वेद प्रतिपाद्याय जय जय स्वसंवेदाय देवा तुझे गणेशु सकला
प्रकाशु निवृत्ती
म्हणे तयाचे केलिया स्मरण होय सकळ सिद्धीचे तेचे वंदो श्री चरण म्हणूनियाता.
माझे अधिकरण
समचरुत सांद्र नीलबुधामं जगन्नहित पाणी मंडना मंडनाना तरुण तुळशीमाला कंजधर नेत्रनं सदैव विठ्ठल चिंतयामि. नमो विशदबोध विद्युधा विद्यारविंद प्रभा परापरे विलास्या नमो संसार तमसूर्या अप्रतिम परमवीर्या तरुण तरप्रिया लालन लीला नमो चित्त चकोर चंद्रा आत्मा अनुभव नरेंद्रा श्रुती गुणसमुद्रा मनतनमथा नमो स्वभाव भजन भाजना भवेक कुंभभंजना विश्वोद्भव श्री गुरुराया गोपाल कृष्ण भगवान की जय. माऊली. प्रस्तुत प्रवचन रूपी सेवेला सुरुवात करण्यापूर्वी या ठिकाणी कोलते बाबा यांनी या ठिकाणी भगवंताची मूर्ती विराजमान केलेली आहे आणि त्याचा मला वाटतं 10 वर्षानंतर हा प्रथम सोहळा या ठिकाणी सादर होतोय आणि ते बाबा या ठिकाणी काशीराम करून आले आणि त्यांचा पदस्पर्शाने या ठिकाणी असं गंगापूजन आणि त्यानिमित्तानं या ठिकाणी मला 5-10 मिनिटं का होईना पण वेळ दिला त्याबद्दल त्यांचे प्रथमतः आभार मानतो. आणि माझ्या ओळीला या ठिकाणी जे या ठिकाणी महाराज गेले त्यांनी या धामाला शरण या भगवंताला या ठिकाणी आणलेले आणि त्यांनी शरणागती पत्करली म्हणून या ठिकाणी आम्हाला वाचण्याची संधी मिळाली. जो मज होये अनन्य शरण तयाचे निवारीन मी जन्म मरण शरणांगत शरण्य मी एको. भगवंताच्या मुखातले बोल या ठिकाणी विश्वनिर्णय माऊली हे या ओळीतून साकार करतात आणि म्हणतात, जो अनन्य भवानी शरणागती पत्करतो या ठिकाणी त्याला भगवंत त्याच्या सर्व जन्ममरणातून मुक्त करतात, असा तो ओळीचा सर्वसाधारण अर्थ आहे. आणि हे घडण्याचं मुख्य कारण आहे ते एक संसार आहे. शरण जाणं, कोणी कोणाला शरण जावं, कसं जावं आणि जो मज अनन्य काया मन वाचा या तीन प्रकारचा जो विषय आहे, काया मन आणि वाचा या तीन प्रकाराने जो भगवंताला शरण जातो, शरणागती पत्करतो, त्याला भगवंत त्या जीवन मरणाच्या दुःखातून. आपल्या संसारामध्ये जर आपण पाहिलं ना तर तुम्हाला कसलं दुःख आहे म्हणून माऊली विचारलं ना तर ते काय म्हणजे अनेक प्रकारचे दुःख सांगतील. कोणाला मुलांचा त्रास आहे, कोणाला इतर घरातला त्रास आहे, अशा त्रासाच्या बाबतीत सर्व कोणी दुःखाची व्याख्या केली जाते. परंतु सगळ्यात मोठं दुःख जे आहे ते जन्म आणि मरण. या जन्म मरणाच्या जरा दुःखातून सुटण्यासाठी भगवंताला येणं जाणं करण्यासाठी तसे शरणागती जर पत्करली तर भगवंत आपल्या त्या निजधामाला घेऊन या जन्म मरणाच्या विळख्यातून बाहेर काढतो. असं भगवंत ज्यावेळेला रणांगणावर अर्जुनाशी हितपूजा करीत असतं त्यावेळेला त्यांच्या मनातला जो भाव आहे तो माऊली या ठिकाणी साकार करतात आणि म्हणतात, जो मज होये अनिन्य शरण त्याचे निवारीन मी जन्म मरण शरणागता शरण्य मीची मी असा एक आहे ना, या सगळ्या दुःखातून बाहेर काढेल असं भगवंत काय म्हणतात. हे घडण्यापूर्वी त्याचं मुख्य कारण असं आहे की हा एक भावकीतलाच विषय आहे. पांडव व्रतात जे घडलं, पांडवांचं जे युद्ध घडलं, याला कारण प्रत्येकाच्या घरामध्ये भाऊबंदकीचा हा विषय आहेच आणि त्या विषयानंतर हे घडलेलं आहे. तर कौरव 100 कौरव आणि 5 पांडव यांच्यातला जो वाद आहे त्यावेळेला सुरुवातीला काय ज्ञानेश्वर ही आपली माय माऊली आहे. प्रत्येकाला मातेकडून जन्म घ्यावा लागतो, तशी ही वारकऱ्याला ही आमची आई आहे, माऊली आहे. हिचं स्तनपान केल्याशिवाय आम्हाला पूर्ण अभ्यासात पूर्णता होत नाही. जसं स्तनपान करून कृष्ण आपल्या मुलाला आई बनवते तसं वारकऱ्याला ज्ञानेश्वरीचं ज्ञान असणं गरजेचं आहे, तरच तो कृष्ण होऊ शकतो. म्हणून सुरुवातीचा जो या ठिकाणचा श्लोक आहे, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे युत्सव मामका पांडवा किंवा संजय, तो संजय त्यावेळेचा कॅमेरा म्हणा आणि मोबाईल म्हणा, ही युद्ध पातळीवर जे काय चाललंय ना तो धृतराष्ट्र आंधळा. हा धृतराष्ट्र म्हणजे आपला संसार आहे बाबा. हा जो संसार आहे माई माऊली, आपला जो संसार आहे तो आंधळा धृतराष्ट्र आहे. आणि त्या मोहमायेमध्ये अडकलेला दुर्योधनाचं ऐकून हस्तगतित झालेला आंधळा धृतराष्ट्र संजयला म्हणतोय, जे धर्मालय म्हणजे तेथे पांडवांनी माझे गेले असते वेळाचे जिथे तिला पहा ते पुत्र स्नेह मिळतो.
हॅलो हॅलो हॅलो, प्रवचन चालू आहे.
धृतराष्ट्र असे तुशी तो म्हणे संजया सांगे मातू कुरुक्षेत्राची तेथे अवसरी काय गीत असे तरी ती मध्ये सांगत हळदे.
हरिपाठ हरिपाठ झालं की येतो.
तू तुझं काय बारावरचं मला पुराण काय सांगू नको, पण माझे म्हणजेच कौरव आणि पांडव या ठिकाणी त्यावेळेस त्यांनी तुझं आणि माझं केलेलं आहे. चुलतपणाचा जो भाव आहे तो कौरवांच्यातला आणि पांडवांच्यातला धृतराष्ट्राने केलेला आहे. आणि तो त्यावेळेला म्हणतो, ते मला काय सांगू, पांडव आणि माझे, पांडव आणि माझे जे गेले त्या युद्धासाठी, त्या युद्धात काय झालं ते सविस्तर मला सांग, बाकी तुम्हाला काय नाही. त्यावेळेला भगवंत या ठिकाणी अर्जुनावर इथं उच्च करतात आणि म्हणतात, तर अर्जुन त्या दिशेने त्या युद्ध पात्रावर उभा आहे, विराजमान म्हणतोय, मला भगवंतांना सांगतो सेनायोग भैरमध्ये रथ स्थापयामी तुम्ही बाळा काय बोलू नका, या ठिकाणी मध्य ठिकाणी दोन सैन्याच्या मध्यभागी मला माझा रथ नेऊन उभा करा. क्षणार्धाचाही विलंब न लावताना भगवंताने तो रथ त्या ठिकाणी नेलाय आणि पाहिलं काय हे पहा, यांच्याशी तुला युद्ध करायचं ते कोणासाठी? प्रपिता भीष्म, ते तर माझ्या आजोबा आहेत, यांच्यामुळं आमच्या वंशाची वृद्धी झाली. आणि हे बघतो तर पार्थ द्रोणाचा केला, जेणे मसीस मजशी धनुर्वेद दिला तरी बंधुताय तयाला. अरे तो अर्जुन म्हणतोय यांनी मला शिकवलं, शिक्षण दिलं, त्या द्रोणाला मी मारू न कांक्षे विजय कृष्णा न च राज्य सुखानि च किन्न राज्य गोविंद भोगे किं भोगे जीवेते नवा. संकरो नरदेवन कुल ध्यानानं कुलच संपतांती पितरो हेशाम लुप्त पिंडो दशक्रिया. हे मारून झोडून मारून मुटकून यांना दुखात टाकून यांच्या बायकांना विधवा करून हे मला राज्यच नको आहे. आणि तो धनुष्य टाकून अर्जुन त्या ठिकाणी हस्त करून रडू लागलाय, म्हणतो मला हे नको भगवंता, यांना मारून मला हे सुख नको आहे, मला काही नको, मला ते राज्य नको. त्यावेळेला भगवंत ह्या वेळीचा विचार करतात आणि म्हणतात, अरे बाबा तू म्हणतोस मी हा कोण? अरे तुला वाटतं मी मारणारा, तू मारणारा कोण नाही, मारणारा हे कधी ते सगळ्यांसाठी मी आहे. आणि तुला एक सांगतो, जो मला अनन्य होय तरी सुद्धा धृतराष्ट्रांकडून आणि दुर्योधनाकडून ते अपेक्षा करत नाही की आजही मला शरण देईल. त्यावेळी अगोदर भगवंताने शिस्ताई केली होती, त्यांच्या घरी जाऊन त्यांना समजवलं, बाळा अरे ते पांडव आहेत, त्यांना फक्त हस्तिनापुरातली 5 गावं द्या, बाकीचे सगळे गावं तुम्हाला द्या. पण त्यांनी ते मानलं नाही. सुईच्या टोकावर मारून सुद्धा माती त्यांच्या कपाळाला लावू देणार नाही, असं व्याख्यान दुर्योधनाचं आहे. आणि त्यावेळेला भगवंत इथं उतरताना म्हणतात, जो मज होय अनन्य शरण, त्याची स्थिती बघितली, अर्जुनाची स्थिती बघितली आणि पाहिलं की हा व्याकुळ झालेला आहे आणि याला हा संसार मायेत गुंतत चाललाय, याला सगळे नातेवाईक आपलेच वाटायला लागले, म्हणून हा आता विव्हळ होतोय. त्यावेळेला भगवंत म्हणतात, जो मज होय अनन्य शरण तयाचे निवारी जन्म मरण. ह्या ओवीवर आपल्याला थोडंसं चिंतन करायचंय. आपण मानव म्हणून जन्माला आलो या निसर्गामध्ये. आता लोकांनी मला म्हणत गेले की मानव जन्माला आल्यानंतर त्याचं काहीतरी या भूमीत आल्यानंतर त्याचं काहीतरी कार्य. यहलोकीचा हा देह, यहलोकीचा हा देह, देव इच्छिता ते पाहे, धन्य आम्ही जन्मा आलो, हा दास विठोबाचे झालो.
देव इच्छिता ते पायी दास विठोबाचे.
हा आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी मिळेल. आयुष्याचं हे साधन आहे आपलं. आपण पैशाला साधन समजतोय. आपल्याकडे पैसे आहेत म्हणजे आपल्याला वाटतं आपलं साधन आहे. साधन नाही, पैसा फक्त गरज आहे. पैसा हा गरज आहे, साधन हे आयुष्य आहे. आणि या आयुष्यामध्ये जर आपण साध्य केलं तर आपण सच्चिदानंद होऊ शकतो. बाबांनी ते करून ठेवले आहे, आपल्याकडे ओपन करून ठेवले. पण आपल्याला त्यांची किंमत कधी कळले? ते इथून आपल्यातून निघून गेल्यानंतर. त्यावेळी ते विना घेऊन फिरत होते किंवा गोमातेशी काय खेळ करत होते, चारा चारवत होते, त्यावेळी आपण त्यांची किंमत नाही जाणू शकलो आणि त्यांची किंमत आज आपल्याला दिसते. तर अशा यासाठी कोण शरण गेले? याच्यातले संत म्हणा, जो मज, त्यांचं वाक्य सुरुवातीचं कसं आहे, जो मज, मग तो दगड का असेना, वृक्ष असू दे, दगड असू दे, कोणी अन्य प्राणी असू दे, मनुष्य असू दे, कुठलाही ते असू दे, जो मज होय अनन्य शरण तयाचे निवारण जन्म. मग त्या